शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
रामकृष्ण हरी! आज संपूर्ण राज्यभर आषाढी एकादशी निमित्ताने भक्तिमय वातावरण असताना उत्तर महाराष्ट्रात उपवासाचे पदार्थ मिळण्यासाठी नाशिक भद्रकाली परिसरातील सायंतारा हे प्रसिद्ध आहे. हे दुकान गेल्या 56 वर्षापासून नागरिकांना उपवासाचे पदार्थ बनवून विकतात. या सायंतारा दुकानाचे संचालक गोटू शेठ भावसार यांची तिसरी पिढी या व्यवसायात असून यात साबुदाणा थालीपीठ, बटाटा कचोरी हे पदार्थ यांचे खूप नावलौकिक मिळवून देणारे आहे. संपूर्ण जिल्ह्यातील आणि महानगरातील उपवास करणारे लोक सायंताराचे साबुदाणा थालीपीठ आणि बटाटा कचोरी खाल्ल्याशिवाय उपवास केल्याचे वाटतच नाही. आज आषाढी एकादशी निमित्त याच दुकानात पाऊस असून देखील नागरिकांनी उपवासाचे पदार्थ मिळण्यासाठी गर्दी केली होती. सायंतारा या नावाने पंचवटी कारंजा येथे देखील त्यांची दुसरी शाखा नाशिककरांच्या सेवेत दाखल झाली आहे. हेच पदार्थ त्यांनी स्विगी व झोमॅटो यावर देखील उपलब्ध करून दिलेले आहेत. रामकृष्ण हरी!